कोकणातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट पाहण्यासाठी आताच कोकण कट्टा लाईव्हच्या सोशल मीडियाच्या सर्व प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. पैगंबर दिनानिमित्त जामा मशीद वनकर मोहल्ला दाभोळ येथे मशीद परिचय कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. जमातुल मुस्लिमीन वनकर मोहल्ला दाभोळ यांच्या वतीनं या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाला आलेल्या मान्यवरांचे जमातुल मुस्लिमीन वनकर मोहल्ला जमात अध्यक्ष गुलजार खतीब, ट्रस्टी तन्वीर सय्यद, रफिक सारंग, हशमत फडणीस यांनी अत्तर पुष्प देऊन स्वागत केलं. मशीद परिचय कार्यक्रमामध्ये अजान बांग म्हणजे काय, ती का दिली जाते, अजान ही प्रत्येक नमाजच्या आधी दिवसातून पाच वेळा दिली जाते. अजानचं उद्दिष्ट लोकांना नमाजसाठी बोलावणं आणि इस्लामच्या शिक्षणाचं स्मरण करणं आहे. सोबतच वजू म्हणजे काय, नमाज करण्यापूर्वी शारीरिक स्वच्छता प्राप्त करण्यासाठी केली जाते, त्याला वजू म्हणतात. नमाज म्हणजे मुस्लिम धर्मातील प्रार्थना. नमाज ही इस्लाम धर्मातील एक महत्त्वपूर्ण धार्मिक कृत्य आहे. शुक्रवारी उभे राहून खुतबा देतात. नमाजाची वेळ काय असते, दिवसातून किती वेळा नमाज अदा केली जाते आदींचा परिचय मान्यवरांना देण्यात आला. जमात मुस्लिमीन अध्यक्ष गुलजार खतीब यांनी मशीद परिचय कार्यक्रमामध्ये आलेल्या सर्व पाहुण्यांचं स्वागत करून मनपूर्वक आभार मानले. मशीद परिचय कार्यक्रमाला दाभोळ पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अमोल गोरे, पुणे येथे कार्यरत असणारे पोलीस निरीक्षक राजेश उसगावकर, कॅप्टन राहुल उसगावकर, वकील बापू शहा, उदय जावकर, नरेश नरवणकर, दिलीप तवसाळकर, चंद्रकांत पारदळे, संदेश तोडणकर, पत्रकार स्वप्नील घटे, रोहिदास नरबेकर, पोलीस पाटील कुडाळकर असे हिंदू मुस्लिम बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. Kokan katta news, Dabhol, Ratnagiri.
अजान झाल्याच्या नंतर एक दहा पंधरा मिनिटानंतर नमाजचा टाइम असतो, मग सगळे एक रांगेत उभे राहून इमामाच्या पाठीमागे तर मग त्यांच्या आदेशाप्रमाणे नमाज अदा करायची. हे तर या पुढे हे मेंबर आहे. इथं इथं जुम्माच्या दिवशी खुतबा होतो, शुक्रवारी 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 इथं खुतबा केला जातो आणि त्याच्यानंतर इथं नमाज नमाज अदा केली जाते. हा नमाजाचा सगळा टायमिंग बोर्ड आहे. हा टायमिंग आहे. सकाळच्या नमाजाचा टाइम आहे पाच वाजून चाळीस मिनिटं, दुपारच्या टायमा नमाजचा टाइम आहे एक वाजून दहा मिनिटं, असं आता चार वाजताची नमाज झाली त्याचा चार वाजून पंधरा मिनिटं, मगरीब म्हणजे सूर्यास्तानंतर सूर्यास्तानंतर तिसांची सहा वाजून छप्पन मिनिटं आणि ईशा रात्री आठ वाजून वीस मिनिटं.
तिरसांची तिरसांची ईशा ईदमध्ये तरावीची तुमची तेव्हा असते ना रमजान तरावी.
रमजानमध्ये तरावी असते.
तो टायमिंग वेगळा होतो.
आता हे जो हा जो टायमिंग आहे ना, ते सूर्योदय आणि सूर्यास्त याच्यावर याच्यावर ते सगळं टायमिंग चेंज चेंजिंग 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 होत राहतं.
चेंजिंग होत राहतं.
आणि हा मशिदीचा सगळा हॉल आहे. इथं पद्धत अशी आहे की जो पहिला येईल तर रांगेत उभं राहायचं, तर इथं कोणाला मुतवली आला, कुठला अध्यक्ष आला असं काय नाही, तो जो पाठीमागे तो पाठीमागच राहायचा. एक शिस्तबद्ध आहे आणि प्रत्येकाचे रकात ठरलेले आहे. रकात म्हणजे आपण जे नतमस्तक शिवराला होतो ते चार वेळ व्हायचं आहे, सकाळच्या वेळेस दोन वेळ व्हायचं आहे, त्याच्यानंतर चार वेळ व्हायचं आहे, पुन्हा चार वेळ व्हायचं आहे, मगरीबच्या नमाजला तीन वेळ व्हायचा आहे, पुन्हा चार वेळ व्हायचा आहे. हा जो टायमिंग जो आहे तो जगात सर्वभर आहे, सगळ्या मशिदीमध्ये सेम वेळ होता. फक्त त्यांच्या टायमिंग प्रमाणे फक्त टायमिंग बदलत आहे.
पद्धत आहे. हे प्रत्येक ठिकाणची. हा असरची.
असं ते टायमिंग लावलेले, हे टायमिंग लावलेले.
हा त्या मशीन नमाजाची.
एखाद्याला जर लाईट जर गेला तर यामध्ये तर याच्यावरनं टायमिंग समजतं की जमात किती वाजता उभे राहणार.
हा
आता ह्याच्या पहाटेची जी नमाज आहे ही ही पहाटेची नमाज आहे ती पंधरा मिनिटं अगोदर, वीस मिनिटं अगोदर बांग होते आणि वीस मिनिटानंतर मग जमातचा टायमिंग म्हणजे एकत्र नमाज पडायचा. त्याच्यानंतर अगोदर इंड इंडिव्हिज्युअली पडायचं. त्याच्यानंतर हे जर एक झालं तर एक एकला पाच मिनिटं असताना बांग होते, एक वाजून दहा मिनिटांनी जमातीचा टायमिंग. असरच्या नमाजीचा चार वीसचा आहे, तो एक चार वाजून पाच मिनिटांनी पंधरा पंधरा मिनिटाचा तो फरक आहे.
बरोबर आहे. पुकारा असतो सगळ्यांना माझे या
हे आहे
त्यांना जेवण खोली.
त्याच्या जेवण करण्यासाठी हे किचन रूम ठेवलेलं आहे. ते गॅस वगैरे सगळी व्यवस्था केलेली आहे. त्याच्या साईडला टॉयलेट बाथरूम त्याची व्यवस्था केलेली आहे. हे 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 किचन आहे. या या
ये महफिल कौनैन सजी है, फिरदौस बरी जिसके वसीले से बनी है, वो हाशमी वो हाशमी मक्की मदनी अरबी है, वो मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है। अल्लाह का फरमान अलम नशरह लक सदरक, मंसूब है जिससे वरफ़अना लक ज़िक्रक। जिस ज़ात का जिस ज़ात का कुरान में भी जिक्र जली है, वो मेरा नबी मेरा नबी मेरा नबी है।
हे वाईट ते वाईटच आपण बोलतो. तर असं प्रत्येक ह्याच्यात आहे. ते आता सगळं सांगत बसलं तर भरपूर वेळ आहे. काय काय मला वाटतं गणपती विसर्जनाला जायचं आहे, गणपती घेऊन ये. तर एवढं बोलतो आणि मी माझं काम करतो.
निमंत्रण मिळाला त्याच्यामध्ये मस्जिद परिचय, पैगंबर दिनानिमित्त मस्जिद परिचय असा जो विषय होता थोडासा कळला नाही विषय. आता मस्जिद परिचय मराठीत त्याचा अर्थ लावायचा झाला तर मशिदीबाबत परिचय. तर तो हा असा असेल किंवा प्रत्यक्षात तुमच्याकडे ही पहिल्यांदा म्हणजे माझ्या आयुष्यात ही पहिली घटना असेल की एखाद्या मुस्लिम समाजाने एका किंवा कुठल्या धर्मातल्या माणसाला आपल्या मस्जिदमध्ये आमंत्रण देऊन त्यांना तो काय काय केलं जातं, कसा केलं जातं हे समजावून जे सांगितलं, हा माझ्या आयुष्यातला कदाचित बाकी तुमचा आला असेल, पण माझ्या आयुष्यातला हा पहिला प्रसंग. त्यामुळे मला पहिल्यांदा कळलं नाही नेमका हा विषय काय, परंतु पैगंबर दिनानिमित्त मस्जिद. त्यासाठी आधी मुळात सगळ्यांच्या बद्दल मी आपला आभारी आहे. दुसरं म्हणजे ह्या मशिदीशी मी मगाशी जसं गुंजारभाई म्हटले, त्या वनकर जामा मशिदीचा चांगला माझा खानदानी संबंध आहे. त्या बाबतीत गुंजारभाईला पण माहिती आहे. या मशिदीशी या मशिदी संदर्भात या मशिदी संदर्भात माझ्या आजोबा जे होते ते या मोहल्ल्याचे प्रमुख होते, बरोबर आहे गुंजारभाई? आणि या मशिदीसाठी त्यांनी खूप केलं. याच्यामध्ये जो नमाज पडतो, नमाज म्हणजे मौलाना असेल तुमचा, त्याच्या चरितार्थाची त्यावेळेला सोय कशी करावी याच्यासाठी सुद्धा त्यांनी काही गोष्टी केल्या. त्याच्यानंतर आपलं जे तांबडे मोहल्ला आहे, तांबडे मोहल्ल्यातला जमाते अंगण म्हणून जो हा विषय आहे, हा तो सुद्धा आमच्या आजोबांनी केलेला आहे. त्याच्यानंतर मी सहज मागच्या वेळेला गमतीत म्हटलं की जी झुमरं दिली होती आपल्या या मशिदीला आजोबांनी, तर ती देताना मला विचार दिसलं कदाचित ज्यांनी घेतलं त्याच्यापेक्षा थोडे पैसे मी जास्त दिले असते, पण ती माझ्या आजोबांची ठेव म्हणून मी माझ्याकडे जपली असते.
त्यातल्या काही गुंबद आज तर खराब झाले, ते कमालशेठच्या दर्ग्यात आता ठेवले, रिनोव्हेशन झाल्यानंतर. असा खूप जुना विषय आहे, कदाचित तरुणांना माहीत नसेल तो. जसं गुलजारभाई म्हटले की यावर आपण कधीतरी चर्चासत्र करूया, खरंच करूया गुलजारभाई. कारण कसं आहे, नवीन येणाऱ्या पिढीला पण कळलं पाहिजे कुठले तरी मानसिक एक आडी असता कामा नये कोणाच्या मनात. आपण जे काय करत असतो तर एखाद्या व्यक्तीपायी गावामध्ये आपली जे संबंध.
ऐकलं कोंढवा टॉपला हिटलिस्टवर आहे. सध्या मुंबई फेमस नाही एवढं पुण्याच्या बातम्या येतात. पुण्याची गुन्हेगारी असेल, टेररिझम असेल, सगळ्या गोष्टी. आणि कोंढवा हे गुन्हेगारीचं माहेरघर, टेररिझमचं माहेरघर म्हणून नावाला आलं. आणि मी कोंढव्यात राहिलोय आणि आता सुद्धा मी मुस्लिम कम्युनिटीमध्येच राहिलोय. हे नशीब किंवा माझ्या ह्याच्यात आलेलं आहे. आणि कोंढवा पोलीस स्टेशनला काम करताना मला याचा फार उपयोग होतो. काल गावाला इकडे येताना एक छोटासा भाडवरडचा इश्यू आमच्या इथं झाला असता. एका सोसायटीमध्ये एक मुस्लिम चेअरमन आहेत, ते गणपती बसवायला विरोध करत होते. म्हणजे त्यांचं म्हणणं होतं की भाडं द्या तुम्ही, क्लब हाऊसला गणपती बसवायला क्लब हाऊसचं भाडं द्या. त्याच्यावरून फार डीसीपी सीपी साहेबांपर्यंत सगळी माथापड झाली, बऱ्याचशा गोष्टी झाल्या. आणि मग आपले काही लीडर्स, हिंदू समाजाचे लीडर्स ते जमले होते. पण मी त्यांच्या चेअरमनचं नाव ऐकलं, परकार. परकार म्हटलं म्हटलं मी पुरुष आहे. मी एंट्री केली, मी सिनियर पी आयला एस सी साहेबांना सांगितलं की साहेब तुम्ही अजिबात येऊ नका, मी एकटा जातो. मी एकटा सिव्हिलवर गेलो, परकारना भेटलो. कशा हो, बरे हो का, कुठले हो, पुरुष आहे काय तुम्ही? पुरुष आहे म्हटलं, हो मी पुरुष आहे म्हटलं, मी उसगावचा, मी दाभोळचा आहे, वरच्या मोहल्ल्यात राहतो. ते तिथं अर्धे अर्धे गार होऊन गेले. तो इश्यू आम्ही एवढ्या चांगल्या आणि सॉल्व्ह केला. त्याच्यामुळे मला दोन दिवसाची सुट्टी मिळाली, म्हणून मी गणपतीला येऊ शकलो. ऍडिशनल सीपी साहेब म्हटले तुझा तू मस्त काम केले, दोन दिवसांनी. म्हणजे हा जो हे आहे की शहरांमध्ये आपल्याला मतभिन्नता दिसते, पण गावामध्ये मला तर कधी जाणवलं नाही. कारण समोर मशीद, मागे कब्रस्तान, इकडं आपला दर्गा, दर्ग्याचा आमचा नारळ दिल्याशिवाय दर्ग्याचा उरूस चालू होत नव्हता. आत्ताची प्रथा काय मला माहिती नाही. आणि इकडे सगळे आपल्या मोहल्ल्यामध्ये आम्ही राहत होतो, इथं कधीच असं जाणवलं नाही. पण जसं यांनी आता मेरोड साहेबांनी सांगितलं, रोड आता बऱ्याच वर्षांनी काही जणांना भेटलो, कारण मी गावाला येतो पण एक दोन दिवस जातो, राहतो आपल्या मकानामध्ये. तर इथं आल्यानंतर आपल्याला असं काही जाणवत नाही, पण सिटीमध्ये या गोष्टी कळतात. याचं कारण अनेक आहेत की तुम्ही सगळे गावातले, आपण गावात एकमेकाजवळ लाडाच्या पोटी राहतो. पण आम्ही जेव्हा बघतो, याचा अभ्यास करतो की बाहेरून जे काही लोक आले ते मुद्दामून त्याच्यामध्ये इंटरफेअर करून कसं वातावरण दूषित करतायत याचा इंटेन्शनली प्रयत्न केला जातो. कुठल्या धर्मामध्ये असेल, हिंदूंमध्ये असेल, मुस्लिममध्ये असेल, ख्रिश्चनमध्ये असेल, प्रत्येकजण आपली राजकीय पोळी भाजण्यासाठी, स्वतःची लिडरशिप दाखवण्यासाठी मोठ्या फटाके केला जातो. बाय गॉड ग्रेस की आपल्यापर्यंत, आपल्या गावापर्यंत अजून या गोष्टी आलेला नाही आहे, याचे मी आभार मानतो. आणि मशिदीचं नवीन खूप सुंदर झालेलं आहे. मशिदीत बघण्यासारखं कायम एक चांगली गोष्ट असते क्लिनलीनेस, जी स्वच्छता आहे ती खूप बघण्यासारखी असते. आणि आमचे मोठे साहेब आहेत, माझ्या डिपार्टमेंटचे, याच्या आधी ज्या मॅडम होत्या त्या माझ्या बॅचमेट होत्या. अं, साहेब सुरत पुणे ग्रामीणला त्यांनी काम केलेलं आहे. त्यावेळी गाव खूप सुंदर आहे. इथून बाकी काही नाही मिळणार पण प्रेम मिळेल तुम्हाला आणि मासे मिळतील भरपूर खायला. कोकणात नोकरी करायचा एकच फायदा आहे की मासे भरपूर खायला मिळतील, लोकांना कुठले त्रास होणार नाही. आज कोंडव्याचं शहर जवळपास बाराशे शहर आहे आमचं. इथे मला वाटतं शंभर शहर पण नसेल. तिथं भयानक काम आहे. इथं शांतता आहे. आपल्या पोलीस खात्यात खूप शांत आणि आरामाची नोकरी फार कमी वेळा मिळते. इथं मस्त दोन अडीच वर्ष काय एकदम आरामदायक, काही त्रास होणार नाही. लीडर सगळे चांगले आहेत, कधीच काही होणार नाही. आणि एकत्र कधी काही छोटा मोठा इश्यू झाला तरी बापू शेठ आहेत, उदय काका आहेत, कोणालाही कधी बोलवलं, गुलजारबाई आहेत. मला वाटतं आपले काजी वारले का ते he was a great leader त्यातले. तर ते असे भरपूर लोक आहेत, त्याच्यामुळे तुम्हाला कधी असा इश्यू इथे फेस करावा लागणार नाही. एकच चुकीची घटना झाली होती एकोणीसशे ब्याण्णव त्र्याण्णवला, ती सगळे विसरलेले आहेत आणि ती एक एक वाईट गोष्ट म्हणून तर आपण सोडून देऊ. जसं यांनी सांगलंय की Allah is great, God is great, almighty आहे. तुम्ही जी सुरुवात केली जाते की परमेश्वर तू सगळ्यात उच्च आहेस, तू मोठा आहेस, तो परमेश्वर मग कोणताही असेल, तो अल्लाह असेल, तो भगवान श्रीकृष्ण असेल, भगवान राम जीसस असेल, तर तो ग्रेट आहे. त्याच्या आशीर्वादाने दाभोळ जसं बघा असा चालू राहू दे, वर्षानुवर्षे असंच टिकून राहू दे. आणि तुमच्यासारखी माणसं, तुमच्यासारखी लीडरशिप.
बऱ्याच वेळा काम करताना सुद्धा फायदा झाला. गुलजार बारांचं मला विशेष नेहमीच वाटत राहिलंय की त्यांच्या लँग्वेजवर असलेलं प्रभुत्व, कुठच्याही लँग्वेजमध्ये ते जेव्हा बोलतात तेव्हा त्या लँग्वेजचं त्यांचं जे काही क्लिअर आहे त्याच्याबद्दल भारी वाटतं. आपल्या कोकणामध्ये म्हणजे मी जवळजवळ आता बरीच वर्ष पूर्ण जगात फिरतोय. कॅडेट पासून स्टार्ट केलं होतं मर्चंट नेव्हीमध्ये. आता मी मास्टर मरिनर कॅप्टन या रँकवर आहे. माझं स्पेशलायझेशन ऑइल टँकरमध्ये, product, chemical, crude oil tanker याच्यामध्ये आम्ही ट्रेड करतो. बऱ्याच वेळा खूप बिझी शेड्यूल असतं, त्यावेळी आठ दिवसाचा टाइम होता आणि मी माझं असं होतं की मला मक्का बघायचंच आहे. मी खूप ट्राय केलं, खूप ट्राय केलं, म्हणजे every day I was trying की मला बघायचंच आहे, पण मला माहिती आहे तिथे हिंदूंना अलाव नाही आहे. फायनली जो एजंट होता ज्याच्याबरोबर मी कम्युनिकेशन मध्ये होतो, त्यांनी मला विचारलं की सर तुम्ही आज सातवा दिवस आहे कंटिन्युअस तुम्ही, मीन्स मी एवढ्या वर्षात असं.